अगोदरच म्हणजे दोन हजार एक सालीच आपल्याकडे I T संकुल अ, तयार झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटनही झालं होतं, पण आतापर्यंत I T company आपल्या सोलापुरात सुरू झाली नाही. सोलापूर नमस्कार, मी Dhanaraj Bagale. आपल्या सोलापूरकरांना सगळ्यांना वाटते की आपल्या इथे I T company सुरू झाली पाहिजे, पण अ, आश्चर्यकारक मलाही आज जाणवलं की एकवीस वर्ष अगोदरच म्हणजे दोन हजार एक सालीच आपल्याकडे I T company I T संकुल अ, तयार झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटनही झालं होतं, पण आतापर्यंत I T company आपल्या सोलापुरात सुरू झाली नाही. याच्याबद्दल अधिक आपण जाणून घेऊया सामाजिक कार्यकर्ता अ, विजय जाधव यांच्याकडून.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव. सोलापूरमध्ये तेवीस वर्षापूर्वी ही सुंदर आणि सर्व सुविधांनी युक्त अशी अद्ययावत I T park म्हणू शकू अशा पद्धतीची ही सुंदर अशी इमारत आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी दोन हजार युवक युवती, कॉम्प्युटर इंजिनियरचे युवक युवती, सॉफ्टवेअर इंजिनियर इथं बसून काम करू शकतील अशी ही सुंदर इमारत आहे. पण दुर्दैव आपल्या सोलापूरकरांचं हे की हे इमारत गेल्या तेवीस वर्षापासून धुळखात पडून आहे आणि सोलापूरचे अनेक युवक युवतींनी ही इमारत आपल्या स्वतःच्या ताब्यामध्ये मिळावी म्हणून अर्ज केला होता एम I D सीकडं, लोकप्रतिनिधींकडं त्यांनी खेटे मारले होते, पण दुर्दैव असं की कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांना योग्य पद्धतीने मिळाला नाही. ही इमारत जर कार्यान्वित झाली असती तर पुणे आणि बेंगलोरपेक्षा सोलापूर हे I T hub म्हणून पूर्ण जगामध्ये आपलं नावरूपास झालं असतं. सोलापूरची ही जी इमारत आहे ती इमारत आम्ही सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये एक जनआंदोलन आम्ही उभा करू. त्याच्यासाठी तुम्हा सगळ्या सोलापूरच्या युवकांची आम्हाला साथ हवी आहे. होप सो तुम्ही आमच्या ह्या चळवळीमध्ये साथ द्याल आणि ही इमारत आपण आपल्या ताब्यामध्ये घेऊन आपल्या सोलापूरचं गेलेलं वैभव पुन्हा मिळवण्यासाठी निश्चितपणाने आपण प्रयत्न करूया.
पण आता बघत असाल, इथं आल्यानंतर लक्षात आले की दोन हजार एक साली म्हणजे पुण्याचा विकास खरं दोन हजार एक पासूनच झाला आणि सोलापूरचा पण चालू झाला असता. आता ह्याला विविध कारणं असतील, आपल्याला त्या कारणांमध्ये जायचं नाही आहे. माझा असा विचार आहे की माझी जी स्वतःची I T company मी बाणेरमध्ये एका भाडोत्री जागी केलेली आहे, तर माझ्या डोक्यात असा विचार आहे की ह्याला जर जिल्हा प्रशासनानं डेव्हलपमेंटसाठी काही फंड दिला, कारण परिस्थिती बघता असं लक्षात येते की इथं कदाचित पाणी, वीज आणि जे आपण ड्रेनेज सिस्टम म्हणतो ती बहुधा नसावी, तर ती जर आम्हाला मिळाली तर माझ्यासारखे जे छोटे छोटे I T companies बाणेरमध्ये आत्ता आहेत, तुम्हाला माहीत असेलच पुण्यामध्ये आता सगळीकडे मेट्रोची कामं चालू आहेत, ट्रॅफिक कंजेशन भयानक झालेलं आहे, दळणवळणाची साधनं किती जरी वाढवली तरी पुण्यामध्ये कमी पडत आहेत. आणि अजून एक दुर्दैव म्हणावं की सुदैव माहीत नाही, सोलापुरातलेच दीड लाख युवक तिकडे आहेत. मग त्यासुद्धा कंपन्यांची इथं जर काही हेड ऑफिस किंवा काय म्हणू आपण त्याला सब ब्रँच करता आली आणि वर्क फ्रॉम होम असलेल्या विद्यार्थी म्हणजे युवकांना सुद्धा जर इथं पंचिंगची फॅसिलिटी मिळाली तर निश्चितच इकडचा एरियासुद्धा सुधारेल आणि माझ्यासारखे जे छोटे स्केलवरती काम करणारे I T कंपनीजवाले आहेत तर त्यांनासुद्धा इथं जागा मिळेल आणि एक चांगल्या पद्धतीचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या रिलेटेडचं वातावरण इथं तयार होईल. आणि अर्थातच सोलापूरपासून काय फार हे लांब नाही आहे, कारण पुण्यामध्ये आपण बघतो अडीच अडीच तास लोक प्रवास करतात, सोलापूरपासून हे हार्डली तीस मिनिटाच्या अंतरावर आहे. खूप चांगल्या पद्धतीचं इथं काम होऊ शकतं. आपले जे नवनिर्वाचित दोन खासदार आलेले आहेत, तरुण खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे आणि आमचे मार्गदर्शक धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, तर त्यांच्याकडे हे सगळा विषय मी घेऊन जाणार आहे आणि त्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर माझ्या माहितीनुसार इथं इंडस्ट्रियल असोसिएशन जे कार्यान्वित आहे तर त्यांच्याकडे सुद्धा मी जाऊन रिक्वेस्ट करणार आहे की अशा पद्धतीनं आपण ही प्रस्ताव सादर करावा. प्लस चार ऑगस्टला पुण्यामध्ये एक मोठा I T related expo होणार आहे, तर त्या ठिकाणी या याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन मी माझ्या वतीनं देणार आहे आणि तिथं अवेअरनेस करणार आहे की बाबा तुम्ही या. पण त्याच्या आधी मी म्हणल्यासारखं जिल्हा प्रशासन असेल किंवा जे कोणी रिलेटेड लोक आहेत तर त्यांनी ह्याचं थोडं तरी सुधारित आवृत्ती आणावी, म्हणजे लोकांना सांगताना मजा येईल, एवढी माफक अपेक्षा मी ठेवतो. धन्यवाद.
अ, धन्यवाद सोलापूरकर. तुम्ही पाहू शकता दोन हजार एक साली सुरू झालेली ही I T company आपल्या I T संकुल म्हणायला हवं तर इथे I T company सुरू झाले पाहिजे आणि आपले जो सोलापूरचा युवक आहे जो पुण्याला जातो आहे अ, तो आपल्या सोलापुरातच राहून इथं काम केलं पाहिजे आणि इथंच त्यांनी अ, प्रगत झालं पाहिजे असं मला वाटतंय.